मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज.
सामाजिक कार्यकर्ते श्री पवन दोंदे यांच्या सहकार्याने डॉक्टर नंदकिशोर तातड सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे नवनियुक्त सभासद.
नाही, व्हिडिओ काढतोय, थांबा.
सातपूर परिसरातील सामाजिक कार्यकर्ते व युवा नेतृत्व श्री पवन दोंदे यांचा नाशिक जिल्ह्यामध्ये राजकीय, सामाजिक, व्यावसायिक क्षेत्रात मोठा मित्रपरिवार आहे. या मित्रपरिवाराच्या मैत्रीच्या संबंधातून श्री पवन दोंदे यांनी आज अर्पण रक्तपेढीचे चेअरमन डॉक्टर नंदकिशोर तातड यांना सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे नवनियुक्त सभासद म्हणून नोंदणी केली आहे. ही सभासद नोंदणी आजीवन असणार आहे. नाशिक जिल्ह्यात अर्पण रक्तपेढी ही सुप्रसिद्ध रक्तपेढी आहे. रुग्णांच्या नातेवाईकांना रक्त मिळवून देण्यासाठी पवन दोंदे ह्या रक्तपेढीच्या माध्यमातून काम करतात. आज सातपूर शिवजन्मोत्सव समितीमध्ये अर्पण रक्तपेढीचे चेअरमन डॉक्टर नंदकिशोर तातड यांचे सातपूर शिवजन्मोत्सव समिती पदाधिकाऱ्यांनी स्वागत केले. यावेळी शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष जीवन रायते, माजी अध्यक्ष सचिन आबा गांगुर्डे, देवा जाधव, गौरव जाधव, मुन्ना तुपे, दीपक वाकचौरे, पवन दोंदे, महेश आहेर, समाधान देवरे, यशवंत पवार, रवींद्र जोशी, किरण बडे तसेच रवींद्र एरंडे, रोहित खेडकर, स्वप्नील काशीद, सागर जाधव उपस्थित होते.
कोणी कट नाही होणार. मागे सरका, सरका मागे. दीपक भाऊ, सरका मागे.
शिवजन्मोत्सव समिती सातपूर अर्पण रक्तपेढीतर्फे मी सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि कार्यक्रमासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.